दिवाळी किल्ले स्पर्धा मंगलमूर्ती सेवाभावी संस्था तासगाव आयोजित. आपला बहुमूल्य वारसा असलेल्या किल्ल्यांचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी व नवीन पिढीला ते समजण्यासाठी तसेच मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व ऐतिहासिक गोष्टींचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने प्रोत्साहन देण्यासाठी खास दिवाळी किल्ले स्पर्धा तासगाव येथे आयोजित करण्यात आलेले आहेत. कालावधी 10 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर 2020. 15 नोव्हेंबरला प्रत्यक्ष पाहणी व बक्षीस वाटप. स्पर्धेचे नियम: प्रवेश निशुल्क. 18 वर्षाखालील कोणीही स्पर्धेत भाग घेऊ शकेल. स्पर्धेचे कार्यक्षेत्र तासगाव शहर राहील. सामूहिक सहभाग सुद्धा घेता येईल. पंचाचा निर्णय अंतिम राहील. नाव नोंदणीसाठी आपले नाव, पूर्ण पत्ता, संपर्क क्रमांक चांगल्या अक्षरात चिठ्ठीवर लिहून देणे आवश्यक. आपल्या किल्ल्यासोबत काढलेल्या स्पर्धकांचा फोटो आम्ही दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर अगोदर पाठवणे बंधनकारक राहील. फोटो पाहून आम्ही प्रत्यक्ष भेट देऊन बक्षीस जाहीर करू. फोटो पाठवण्यासाठी व्हॉट्सअप क्रमांक 9764460571, 9764460571, शेखर निकम. नाव नोंदणीसाठी मंगलमूर्ती ज्यूस सेंटर, गणपती मंदिर जवळ, तासगाव. माहिती व चौकशी 9764460571, निकम. पहिले बक्षीस 101 रुपये, स्टेप ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड. दुसरे बक्षीस 701 रुपये, मंगलमूर्ती ज्यूस सेंटर, तासगाव. तिसरे बक्षीस 501 रुपये. चौथे बक्षीस 301 रुपये. पाचवे बक्षीस 201 रुपये, फ्रेंड्स मेन्स कलेक्शन, जयदीप निकड. भरपूर उत्तेजनार्थ बक्षिसे. आज दिनांक 12/11/2002 गुरुवार, दीपोत्सवाचा सण. वसुबारसाच्या आमच्या चॅनलच्या असंख्य चाहत्यांना, मित्रपरिवारास, अपेक्षित यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजय जाधव आणि परिवार, तासगाव. आपल्या चॅनलला पहा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.